ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या शौर्याची गाथा लिहून देशाचा स्वाभिमान राखणारे श्रीरामपूर तालुक्यातील माळेवाडीचे भूमिपुत्र विंग कमांडर देवेंद्र औताडे यांचा श्रीरामपूर शहरात आणि तालुक्यात भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. श्रीरामपूर तालुक्याचे भूमिपुत्रांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या देशासाठी केलेल्या कामगिरीबद्दल लवकरच त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते विशेष शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित केले जाणार असल्याने विंग कमांडर औताडे यांच्या सन्मानार्थ श्रीरामपूर शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील विविध चौकात आणि तालुक्यात ठिकठिकाणी त्यांचे स्वागत देखील करण्यात आले.
चालक असतील त्यांनी रोडच्या बाजूला जे लावलेल्या गाड्या आहेत त्या त्वरित साईडला काढायच्या आहे. गाडी इकडे तिकडे लावू नये.
या गौरव सोहळ्यादरम्यान विंग कमांडर औताडे यांचे जन्मगाव असलेल्या माळेवाडी येथेही ग्रामस्थांनी त्यांचा भव्य नागरी सत्कार करून त्यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये केलेल्या कामगिरीबद्दल गौरव व्यक्त केला. या कार्यक्रमास तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती.
तर गोदाकाठ, श्रीरामपूर तालुका, अहिल्यानगर, महाराष्ट्र आणि भारताची शान सन्माननीय देवेंद्र बाबासाहेब पाटील औताडे यांचा आपण सन्मान करत आहोत, की ज्यांनी MD पद भूषवत असताना 3 कारखान्यामध्ये कार्य केलं. स्वर्गीय बाबासाहेब पाटील औताडे यांचं या ठिकाणी स्मरण करणं हे खूप.
त्याचप्रमाणे रेखाताई मोहन या सर्व सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माजी सैनिकांना या ठिकाणी आमंत्रित करणार आहे. विनंती असेल जनता पार्टीच्या वतीनं सन्माननीय विशालजी अंबोरे, गणेश भैया विसे, सन्माननीय महेंद्रजी पटारे, आदरणीय बाबासाहेबजी चिडे, जितेंद्रजी छाजेड, आदरणीय पूजाताई चव्हाण या सर्व व्यासपीठावरील मान्यवरांच्या
याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.